के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी, कमी मजुरी आणि मिळतो युक्त दागिने याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्स कडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही याशिवाय पिढ्यान पिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स मेन रोड संगमनेर मोबाईल नंबर सेवन फाईव्ह डबल एट टू फोर नाईन एट फोर नाईन खरं म्हणजे वंचित चा उमेदवार उत्कर्ष तुला सांगतो उत्कर्ष रुपये बसलेली असती नाही भाषण झालं असतं का नाही आमचं किरण हे बसले तर लाईन भाषणाला संधी दिली नाही त्यांना आता छट साधारण तुम्हाला करावं लागतील तुमचं तिला मात्र संधी होती राजीनामे किती जागांचे दिले माहिती नऊ पोस्ट राजीनामे दिले राज्य पातळीवरच्या नऊ जागांचे महिला आयोगाची दोन म्हणजे सहा जागा असतात त्यातल्या दोन जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्या एक मी तिथे करता संधी कमी दिली होती का आता काय तर त्याचा विषय असा गवत एक विषयावरती सुद्धा खुलासा मला केला पाहिजे कारण चर्चा करताना तुम्हाला गावात त्या लोकांशी बोलावं लागेल असं मला वाटतं किंवा असं का विशिष्ट समाजाला वा बौद्ध समाजाला संधी नाही दिली आता ही जागा आहे ही शिवसेनेला वाटायला गेली आहे एक लक्षात घ्या आणि ते शिवसेना गेली त्यांना वाटतं मी म्हटलोच नाही शिवसेनेचे जे चौदा खासदार होते ते चौदा खासदारांच्या चौदा जागा आमच्याच हा पक्का त्यांनी हे केला होता निर्णय केला होता एक जागा कोल्हापूरची त्यांनी मार करता सोडली तर सांगली आमची गेली बरोबर आहे का नाही माहिती नाही सगळ्यांना म्हणून काय आता शिर्डी त्या शिवसेनेत यावं लागेल उमेदवार ठरवला अरे परत शिवसेनेला जरी उमेदवार ठरला असला तरी उमेदवार निवडून गेल्यानंतर पाठीमा काँग्रेसला जाणार आहे आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत नीट लक्षात घ्या तुम्ही हे लक्षात घ्या म्हणजे काय समाज समाज आपण समाज। समाज ते समाजावर इकडे आमच्यावर फार समाजाची भाषण सांगतो आता मग ती काय ते मी तसा प्रचार केला तुम्ही गावात सांगाल खरगे साहेब आहेत ते राज्यसभेचे प्रमुख आज विरोधी पक्ष नेते ते, ते आमचे अध्यक्ष एक नंबर ते आहेत आता ते आल्यानंतर सोनियाजीला सुद्धा उभं ला राहावं लागतं राहुलजींना सुद्धा उभं राहत होते त्यांना स्वागत करण्याकरता इतका दर्जा त्यांना आपण दिलेला आहे खंडोरे आताच राज्यसभेवर गेलेले मुकुल वासनिकी सुद्धा तिथं आता खासदार आहेत आमचे प्रमुख सुद्धा तिकड वानखेडेला आपण वर्षातही दोन जागा तर काँग्रेसला त्याच्या करता दिल्या ती सुद्धा मुंबईचे अध्यक्ष आहे आणि तिकडे नितीन राऊत आमचे तिचा मुलगा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे मग आपण असं असं कसं होऊ शकतं न्याय असं नाहीये आणि शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे इंडियाच बहुमत झाल्यानंतर पंतप्रधान जे होतील त्यामध्ये राहुल गांधीचं नाव राहणार राहणार त्यात खरगे साहेबांसारखे माणसं आहेत की ज्यांचं नाव येऊ शकतं असे नाव आहेत आपल्या ते प्रमुख माणसं आहेत आपले सगळ्यांचे असं असतरी आता उगच काहीतरी आणि उगंचीच ते तिकीट घेतलंय वंचितला मत देणं निवडून येणार आहे का बिलकुल नाही मत देण्याचा अर्थ एक मत आपलं कमी मी विस्पष्ट क्लिअर कट काही गोष्टी बोलतो एक मत आपलं कमी करून टाकणं असा अर्थ त्याचा आणि मला एक सांगा हा निर्णय जाहीर करीत असताना तुम्ही जर नगरला जाऊन विखेलच्या बंगल्यावर दोन तास बसले असतील आणि मग निर्णय जाहीर करीत असतील तर काय ठरलंय हे काय मला माहित तुमचा भाजपला विरोध आहे का भाजपला मदत आहे हा सगळा प्रश्न आहे आणि भाजपला मदत तर कधीच आपला कोणता गरीब माणूस करणार नाही ही वस्तुस्थिती आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय तुम्हाला गावात माणसं सांभाळायची गावगाव प्रचार हे चाललेला आहे आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे की ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला विश्वासार्ह समजून सांगितलं पाहिजे आणि आपलं मत बिलकुल वाया गेलं नाही पाहिजे काळजी घेण्याची जबाबदारी आपली आहे तशी सगळ्या समाजाची आहे हे लक्षात घ्या कारण आपल्याला पुन्हा एकदा आपला देशामध्ये लोकशाही वाचवायची आपल्याला लो घटना वाचवायची पुन्हा एकदा कुठतरी कायद्याचं राज्य आपल्याला आणायचंय त्यामध्ये सहभाग आपला असावा म्हणून चुकीच्या पद्धतीने मतदान मी त्या हिला सांगितलं उत्कर्षाला चुकती बाई तुम्ही वाटलं लिहून ठेव डायरीत आणि मला सांग नंतर काय झालं तू सांग तू कबूल करशील चुकलं म्हणून काय जादू झाली काय कळालं नाही काय मायाजाल झालं कळालं नाही पण ती मुलगी आता फिरती पण तिला समजून सांगितलं तुम्ही असं नाही तू जे मानणी करते ती बिलकुल योग्य नाही हे सुद्धा समजून आपल्याच जबाबदारी असं काही नाही एवढा सन्मान होता राज्य पातळीवर सन्मान होता असं असताना असं वागावं याचं दुःख आम्हाला खरंच वागतो दुःख आहे आम्हाला हा सन्मान की असं वागतायत ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आय सी यू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमाळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर